नमस्कार मित्रांनो, gharkul yojana दोन हजार पंचवीस महाराष्ट्रासाठी चार लाख घरकुले ही मंजूर झालेली आहेत. त्यासाठी पहिला व दुसरा हप्ता किती भेटणार आहे या संदर्भात आज माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रासाठी चार लाख घरे ही मंजूर झालेली आहे. त्यासाठी जो मिळणारा पहिला हप्ता हा किती मिळणार आहे, दुसरा मिळणारा हप्ता किती मिळणार आहे या संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. तर पहिल्या हप्त्याची रक्कम ही पंधरा हजार रुपये आपल्याला हा हप्ता फक्त आपल्या डी बी टी मार्फतच आपल्याला हा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतरचा जो दुसरा हप्ता आहे तो सत्तर हजार रुपये आपल्या खात्यामध्ये, तो पण डी बी टी मार्फतच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर पहिला व दुसरा हप्त्याबद्दल जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल, घरकुल यादीमध्ये नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे या संदर्भात पण आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोणता फॉर्म तुम्हाला यासाठी भरावा लागेल या संदर्भात आपण संपूर्ण अशी माहिती पाहिली आहे. त्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही घरकुलासाठी अर्ज केला असेल, तुमचं नाव घरकुल यादीमध्ये असेल तर तुम्हाला तुमचं खातं हे डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे. त्यामध्येच तुमचा जो येणारा हप्ता आहे तो जमा होईल. तर घरकुलाचा हप्ता कशा पद्धतीने चेक करायचा, किती पैसे मिळाले या संदर्भात पण आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर घरकुल योजनेचा हप्ता कशा पद्धतीने चेक करायचा. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती होती. अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.